नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, समीर भैया भेटलेले आहेत. समीर भैया आज बैलगाडी मालक म्हणून आलाय का कसं काय?
बैलगाडी मालक बी म्हणून आलोच की आज बैल आणलाय मैदानात.
बर, कुणाला आणलेलं आज कसं काय?
आज आदत खोंडा आपला पाखऱ्या म्हणून तो आणला होता पळवायला.
आज का?
हा आज.
कुठून घेतला याला कसं काय?
हा आपल्यापासलाच खोंड होता.
बर.
आमच्या मेवण्याला गोडूजी अक्षय मोरेला दिला होता खोंड.
बर.
मग नंतर तिथनं मी घेतला आहे परत रिटर्न.
बर. पत्री पण मारत होता. आता तुमचा व्यवसाय आहेच तो आणि बरेचसे बैल तुमच्याकडे येतात. अड्ड्यावर प्रथमच दिसला पत्री मारताना.
म्हणजे आता कसं बैल घरीच येते इस्लामपूरला पाडायला, पण आज अड्ड्यात आलो होतो म्हणजे या रूटवरची बैल होती, त्यांचा जरा प्रॉब्लेम होता.
बर. बर.
मग इस्लामपूरला येऊन एवढा खर्च करण्यापेक्षा म्हणून मीच मैदानात येणार आहे, तिथंच काम करू. मग ती बैल इथं आणली होती सगळी.
आता पाखरे तुमच्याकडेच आहे का आता सध्या?
हा आता पाखरे आपल्याकडेच आहे.
बर. बरेच प्रेक्षकांची इच्छा होती तुमची मुलाखत घ्या. माणिकची तब्येत कशी आहे आता ते सांगा.
माणिकची तब्येत आहे बरी आता.
बर.
आता पहिला म्हणजे पाय टेकत नव्हता बैल खाली, आणि आता पाय बी टेकायला लागला व्यवस्थित व्यवस्थित.
बर.
अजून बोजा देत नाही बैल एवढा पूर्ण.
बरेचशा हालाकीतनं म्हणजे अक्षरशः जीव लावलाय तुम्ही त्याला, आणि असं काय घडल्यावर काय प्रसंग घडलेला म्हणजे कसं काय?
म्हणजे आता माणिकचं जे घडलंय ना, ह्याच्यासारखा प्रसंग माझ्या आयुष्यात आतापर्यंत आला पण नाही आणि इथनं पुढे येणार पण नाही.
हा,
आणि कसला जर प्रसंग आला तर माणिकच्या पुढचा काही येणार नाही, त्यामुळे मी डगमगत नाही.
बर. काय झालेलं एक्झॅक्टली?
माणिकला पळता पळताना काय झालं, मागचा उजवा पाय ना तिथं मांडीत फ्रॅक्चर झालाय.
बर.
हा मग त्याच्यावर प्लास्टर बिस्टर केलं होतं, मग त्याच्यावर बैल आता बऱ्यापैकी क्लिअर झालाय, पण अजून पूर्ण बोजा बैल देत नाही पायावर.
काय अडचणी आले या 2-3 महिन्याच्या काळामध्ये आणि कशा पद्धतीने त्यावर मात केली तुम्ही?
2-3 महिन्यात म्हणजे कसं आहे, ऍक्च्युली माणिक नसल्यामुळे आम्ही काही लई मैदानात आलोच नाही, आणि बैल असला कीच मैदानात मी येतो.
बर.
मग पाखऱ्या काढला त्याच्यावर, पण बैल शेवटी पळत नसला की भरपूर अडचणी येतात, पैरे भेटत नाहीत.
बर.
आणि मग काय
रिकव्हरी कशा पद्धतीने केली? म्हणजे बरेचसे डॉक्टर झाले असतील, कशा पद्धतीने रिकव्हरी?
आता आमचा घरचा डॉक्टर म्हणलं तर गौरव कदम म्हणून कापूरवाडीचा मित्र आहे आमचा, तो डॉक्टर आहे.
बर.
मग जे बी पाटील साहेबांनी तिने बोलवलं वारणीच्या संघाच्या, मग तिने बैल 75% कव्हर केला आतापर्यंत.
बर. बर.
आता इथनं पुढे ट्रीटमेंट जी चालू आहे ती त्यांचीच चालू आहे. म्हणजे चालायला येत नाही, लंगडत लंगडत बाहेर येतोय गोट्यातनं, मग जरा बाहेर बांधतो परत आत बांधतो एवढंच, नाहीतर बाकीचं जास्त चालायला येत नाही माणिकला, लंगडतो माणिक.
बर. आपण ज्या बैलाला जीव लावतो आणि त्याला काय झालं, अक्षरशः नक्की नक्की निघाली तरी जीव कासावीस होतो, फ्रॅक्चर झालेलं. काय म्हणजे काय परिस्थिती होती, मनामध्ये काय चाललेलं म्हणजे?
7-8 दिवस काय आम्ही व्यवस्थित जेवलोच नसेल, दिवसात एक टाइम जेवलो असेल.
हा.
आणि त्याला कसं आहे, मी पोरापेक्षा जास्त जपलाय, आणि आमच्या घरादाराचा सगळ्यांचा जीव आहे त्या माणिकवर, आणि येणाऱ्या प्रेक्षकांचा.
हा.
हे ड्रायव्हर गाडी आणि ते शरीर ड्रायव्हरचा, ही माणसं बिदालवरून आली होती बैल बघायला रात्री 11 वाजता.
बर.
आणि कसं जरा वाईट वाटतं हो माणिकला असं झाल्यामुळे.
त्या गाडीवर लवकरच बसणार 100.
हो, लवकरच बरा होईल आपल्यासाठी, कारण अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम आहे ना बैलावरती त्या.
हा. बर.
आणि आम्ही आठवड्यात एकदा तरी मानक्याचं नाव काढतोच, कारण लवकरात बरा व्हावा.
आणि बर, काय वेगळं पण आहे हो त्या बैलामध्ये?
वेगळा म्हणजे बैल सगळ्यात महाराष्ट्रात छोटा बैल आणि पळ त्याचा आहे, म्हणजे त्याच्या असं लहान आहे आणि ते पळते, मापाच्या बाहेर स्पीड आहे त्याला.
कारण हा. बर. आणि समीर भाईंना सर्व काय दिले माणिकने म्हणावं लागेल आयुष्यामध्ये त्यांच्या.
हो, दिले. हो हो हो
आणि समीर दादा म्हणाले तसं पोटच्या लेकरापेक्षा जास्त त्याला प्रेम करतो, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो.
आणि तुमचं पण प्रेम आहे बिदालवरून तुम्ही त्या.
आमचं प्रेम 100% आजपर्यंत बैल मी पळवलाय, पळताना मी बैल कधी ताणलाच नाही, जोडीचाच बैल ताणलाय आणि आपल्याला कधी नाराज केला नाही त्यांनी.
हा. बर. मग त्याला जास्त थाप मारावी किंवा काहीच लागत नाही.
काय गरज लागलं म्हणजे मी बसलो तेव्हा तर कधी गरज लागलीच नाही बैल हाणाव्यास.
बर.
बैल कायमचा हातात धरूनच पळाला आपल्या.
कायम स्वतःच्या ह्यानं बैल पळतो, स्वतःच्या हिमतीवर.
हो हो, स्वतः हिमतीन. हो
पाहायला भेटेल आपल्याला. साधारणतः तुम्ही म्हटला तसं 75% रिकव्हरी झाली आणि एक आता सध्या लंगडतच पण थोडाफार चालायला लागलाय, काय सांगा?
झाले. पण अजून थोडा थोडा बाहेर येतोय आता.
हा.
पहिला पूर्ण चालत नव्हता, बैलानं पाय पूर्ण वर धरला होता.
बर.
पण आता ऍक्च्युअली लागून 1.5 पौने 2 महिने झाले. आता थोडा थोडा नथीवर बैल टिकतोय, पण त्याच्यावर थोडा थोडा आत बाहेर करतोय आम्ही त्याला. पण अजून मला काय वाटत नाही, एक 5-6 महिने व्यवस्थित होईल.
म्हणजे साधारणतः 5 ते 6 महिने लागतील अजून.
पण आम्ही बाकीची बैल आमची अजून पण पळतात, म्हणजे फायनलला ही गाडी बसते पाखरेची, पण ह्या बैलांच्या पेक्षा आमचा जीव त्या बैलावरच जास्त आहे.
बर.
अजून घरातनं बाहेर जाताना त्याच्या पाया पडूनच जातो, संध्याकाळी गेले पाया पडतो त्याच्या.
माणिकच्या म्हणजे कोणतंही यश हे फक्त माणिकमुळे आहे 100%.
म्हणजे कामासाठीच पडतोय असं काय नाही की बाबा त्याच्या पाया पडल्यावर माझं काम होईल, त्याच्याशी काय नाही.
हा
त्यानं आतापर्यंत सगळे जीवनात इच्छा माझ्या होत्या तेवढ्या सगळ्या पूर्ण केल्या आतापर्यंत.
हा.
फक्त आपलं घरातनं बाहेर पडतो त्याच्या पाया पडून जाणे आणि आले होते पाया पडणेच.
एक प्रकारे देवरूपीच कोणता तरी रूप आलंय तुमचं 100%.
त्या आमच्यासाठी देवच आहे हो. हा, मग त्याला कसं आहे, ह्या पळणाऱ्या बैलांच्या पेक्षा अजून पण तिची सेवा जास्त करतोय आम्ही आणि कायम तिची सेवा जास्तच करत राहणार.
बर.
किती बी बैल पळून जाऊन येईल त्याच्यापेक्षा भरपूर स्पीड येऊन देत, पण माणिकवरचा जीव कमी होणार नाही.
समीर दादा, तुम्हाला वाईट वाटलंच असेल, घरच्यांची काय म्हणजे प्रतिक्रिया होते यावर? कारण ज्या लेडीज मंडळी झाले, कारण त्यांचं पण जीव भरपूर असणार माणिकवर, काय काय प्रतिक्रिया होती?
घरच्या माणसांनी मैदानात लागल्यावर माहित होतं, पण एवढ्या म्हणजे जास्त प्रमाणात झाला असेल माणिकचं माहित नव्हतं. थोडं लागलं म्हणल्यावर जरा घरात कळकळ निर्माण झाली होती.
हम्म
पण बैल घरी बघितल्यावर माणसं घरची सगळीच रडायला लागलीत. मग बायका माणसं 7-8 दिवस रडत होती.
हम्म.
आता म्हणलो काय आपल्या नशिबा म्हणजे त्याला वेळ खराब असेल, आपली असेल किंवा माणिकची असेल, त्या मैदानात घडलं आणि बैल तर आपल्या समोर आहे, तेवढं समाधान आहे आपल्याला
पण ही जी परिस्थिती घडली तर यातून एक शिकला की तुम्ही आता तुमच्यावर किती पण अवघड वेळ येऊ द्या, तुम्ही त्याला सामोरं 100% जाणार,
की नाही डगमगणार नाही. आणि मी तर म्हणतो ही माझ्यावर वेळ आली आहे, ही आमच्या 7 पिढीचा दुश्मन असला तरी त्याच्यावर असली वेळ नाही आली पाहिजे पळणाऱ्या बैलाला तर.
कारण ते पळणारा एखादा बैल असलं तर खूप बेकार वाटत.
नाही, लय वाईट वाटतंय. म्हणजे तो पळतोय म्हणून नाही, पण त्या नंदीचं लईच बेकार वाटतो.
हा.
माणसाला झालं तर चालतंय, पण त्या जनावराला झाल्यावर लय वाईट वाटतंय.
मुंबईमध्ये ज्या नावानं आपला बैल पळतो म्हणजे सचिन शेठ, ते मला वाटते ते पण बघायला आलेले आपल्या माणिकला, काय सांगाल त्याबद्दल?
स्वामी साई सचिन शेठ. हा, सचिन शेठ आलते घरी. मग सचिन शेठ पण जरा डोळ्यात पाणी काढलं होतं.
हम्म.
का तर कसं शेठ म्हणले एवढा छोटा बैल होता, एवढं नाव केलं होतं त्यानं आणि असं झालं म्हणून. मग शेठ काय म्हणले, बैल आपल्याला नाही पळाला तरी चालेल, पण बैल त्याचा तो त्याच्या पायावर उभा करायचा. तिथपर्यंत आता मी काम केले सगळे, बैल व्यवस्थित उभा केला.
आणि तो लवकरच बाहेर पडणार 100%. आता रिकव्हरी प्रोसेस सुरू आहे. आता सध्या त्याच्यावर काय मेडिकल ट्रीटमेंट तर सुरूच आहेत. तुमच्यातर्फे काय तुमचे हे चाललेत म्हणजे त्याला बाहेर काढायला?
आता त्याला आयुर्वेदिक औषध होतं.
बर.
आत्मीजवळ चमकेरी म्हणून गाव आहे, तिथलं औषध त्याला रोज सकाळी एक गोळा असतोय शिर्डीच्या दुधातून.
बर.
आणि त्याला खाद्य पहिल्यापेक्षा म्हणजे निम्म्या प्रमाणात चालू आहे. सकाळ संध्या दोन टाइम. दूध पहिलं जास्त होतं, आता अर्ध केलंय.
बर, म्हणजे कमी केलंय थोडं.
कमी केलं का तर लय त्रास होणार त्याला बोजा झाल्यावर म्हणून.
आता वेट जेवढं कमी असेल तेवढंच तो बाहेर पडेल.
कमी असेल तेवढा लवकर
दादा, लवकरच माणिक बरावो हीच सदिच्छा करतो आणि संपूर्ण त्याचे फॅन्स जे आहेत ते वाट बघत असतील. फोन किती येऊन गेले ते सांगा मला.
फोन म्हणजे कसं रोज म्हणजे आता ओळखीचे फोन तर रोज एक 10-15 चालू असतात, मग ते तर अपडेट घेत असतात, पण अनोळखी एक 10-15 फोन येतात मला.
म्हणजे कंपल्सरी येतातच.
माणिकची तब्येत कशी आहे म्हणून. हा, कंपल्सरी असतात फोन. माणिक दाखवा व्हिडिओ कॉलवरही, मग दाखवतो.
हा.
नाराज कोणाला करत नाही, का तर त्याच्यावर एवढं जीवापाड प्रेम करतात माणसं, त्यांना नाराज करून काय उपयोग नाही.
दादा धन्यवाद आणि आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि माणिक लवकरच आपल्याला मैदानात दिसेल हीच आशा करतो. धन्यवाद.